सहानुभूतीचा विषय लोकसभेच्या निवडणुकीत एकदा मतदानानंतर संपुष्टात आलाय- सुनील तटकरे. सहानुभूतीचा विषय लोकसभेच्या निवडणुकीत एकदा मतदानानंतर संपुष्टात आलाय. लोकशाहीची प्रणाली डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी मजबूत सिद्धांतावर उभी केली आहे की विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकासाचा मुद्दा आणि गरिबी निर्मूलनावर शंभर टक्के यशस्वी होईल.
म्हणजे अ, विकासाचा चेहरा किंवा धडाकेबाज काम करायचा जो प्रतिमा आहे ती अजितदादांची आहे आणि त्यांच्या कधी काळी त्यांचे सहकारी अ, ते सहानुभूतीचं राजकारण करताय आणि दादा विकासाचं राजकारण करताय, पण सहानुभूती कुठेतरी विजयी होते.
सहानुभूतीचा विषय लोकसभेच्या निवडणुकीत एकदा मतदान करून संपुष्टात आला. आपल्या देशाची संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतक्या मजबूत सिद्धांतावरती उभी केलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकासाच्या मुद्द्यावरती, गरिबीच्या निर्मूलनाच्या वरती शंभर टक्के त्या ठिकाणी यशस्वी होईल. धन्यवाद.
खरं.